नमस्कार मित्रांनो, श्रावणी सोमवार विशेष व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. ह्या विशेष व्हिडिओमध्ये आपण भगवान शंकरांचे निवासस्थान असलेल्या कैलास पर्वताची संपूर्ण माहिती, कैलास हे नाव कसे पडले, कैलास पर्वताविषयी असलेल्या गूढ गोष्टी, कैलास पर्वताचे धार्मिकदृष्ट्या महत्त्व, कैलास पर्वताच्या आख्यायिका यांची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हिमालयातील कैलास पर्वत हे धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. हिंदू, बौद्ध, जैन या तिन्ही धर्मांमध्ये या स्थानाची महती सांगितली आहे. हिंदू धर्मात कैलास पर्वत हे भगवान शंकर यांचे निवासस्थान मानले जाते. या पर्वतासोबत अनेक गूढ गोष्टी जोडल्या गेल्या आहेत. एकीकडे जगातील सर्वोच्च शिखर असलेले एव्हरेस्ट मानवाने सर केले आहे, परंतु कैलास पर्वत आजवर कोणीही सर करू शकलेला नाही. धार्मिक महत्त्वामुळे या पर्वतावर चढण्यासाठी स्थानिक सरकारने घातलेली बंदी हे त्याचे एक कारण आहे. माउंट एव्हरेस्टची उंची ही 8848 मीटर एवढी आहे, तर कैलास पर्वताची उंची ही 6638 मीटर एवढी आहे. म्हणजेच माउंट एव्हरेस्टपेक्षा कैलास पर्वताची उंची ही 2200 मीटरने कमी आहे. संस्कृतमधील कैलासा किंवा केलासा या शब्दावरून कैलास हे नाव पडले आहे असे सांगतात. केलासा या शब्दाचा अर्थ क्रिस्टल म्हणजे स्फटिक असा आहे. या पर्वताच्या स्फटिकासमान पांढऱ्या शुभ्र रंगावरून त्याचे हे नाव पडले असावे. तिबेटी भाषेत त्याला गँगरिपोंचे असे म्हणतात. याचा अर्थ बर्फाचे अनमोल रत्न असा आहे. हिंदू धर्मानुसार कैलास पर्वत हे भगवान शंकराचे निवासस्थान मानले जाते. भगवान शंकर पत्नी पार्वती आणि पुत्र गणेश व कार्तिक स्वामी यांच्यासह इथे राहतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. रामायणातील आख्यायिकेनुसार रावणाने कैलास पर्वत उचलून श्रीलंकेला नेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु भगवान शिवाने कैलास पर्वत पायाच्या अंगठ्याने दाबून धरल्यामुळे रावणाला हार मानावी लागली. महाभारतातील आख्यायिकेनुसार कैलास हे स्वर्गाचे प्रवेशद्वार मानले जात असल्यामुळे पाच पांडव आणि त्यांची पत्नी द्रौपदी मोक्षाच्या प्राप्तीसाठी कैलास पर्वताच्या शिखरावर चढल्याचा उल्लेख आढळतो.
जैन धर्मानुसार येथील अष्टपद हा पर्वत पवित्र मानला जातो. पहिले तीर्थंकर ऋषभदेव यांना अष्टपद या पर्वतावर मोक्षप्राप्ती झाल्याचा उल्लेख जैन धर्मग्रंथांमध्ये आढळतो. बौद्ध धर्मानुसार कैलास हा मेरू पर्वत असून ते एक महत्त्वाचे धार्मिक तीर्थक्षेत्र आहे. एका आख्यायिकेनुसार समुद्रमंथनासाठी वापरण्यात आलेला मेरू पर्वत म्हणजेच कैलास आहे, असाही उल्लेख आढळतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार कैलास हा पृथ्वीचा केंद्रबिंदू असून संपूर्ण विश्वाच्या ऊर्जेचा स्रोत आहे. कैलास पर्वतावरून सिंधू, सतलज, ब्रह्मपुत्रा या नद्यांचा उगम होतो असे उल्लेख आढळतात. कैलास पर्वताजवळ एका बाजूला मानसरोवर हा तलाव आहे, तर दुसऱ्या बाजूला राक्षसताल हा जलाशय आहे. हे दोन्ही जलाशय एकमेकांपासून फार दूर नाहीत. विशेष म्हणजे मानसरोवरातील पाणी गोड आहे, तर राक्षसताल यातील पाणी खारट आहे. भाविकांसाठी कैलास मानसरोवर ही अत्यंत महत्त्वाची यात्रा आहे. या यात्रेदरम्यान अनेक हिमशिखरांचे विहंगम दर्शन घडते. तसेच अनेक धार्मिक ठिकाणांचीही यात्रा होते. निसर्गाचे नयनमनोहर आविष्कार, आल्हाददायक वातावरण, खळखळणाऱ्या पाण्याचे प्रवाह आणि मन प्रसन्न करणारा परिसर याचा अनुभव इथे जाणाऱ्या यात्रेकरूंना येतो. तर मित्रांनो, तुम्हाला महादेवांच्या निवासस्थानाची अर्थात कैलास पर्वताची सविस्तर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजली असेल. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज इथून पुढेही भेटत राहतील. धन्यवाद.